सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी अहोरात्र धडपड सुरू असताना वीज पुरवठा दिवसाऐवजी रात्रीला देण्यात येत असल्यामुळे बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा 12 तास करण्यात यावा या मागणीचं निवेदन देण्यात आलं.
विशेषतः कांदा लागवड ही महिला मजुरांच्या हाताने करावी लागत असल्यामुळं रात्रीच्या वेळी महिला मजूर शेतात येऊ शकत नाही. परिणामी कांदा लागवडीसह गहू, हरभरा या पिकांना पाणी देणं ही कामं विस्कळीत झाली आहे. याबाबत बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळीराम सिरस्कार यांनी महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता यांना निवेदन देऊन बाळापूर विधानसभा मतदारसंघात रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा 12 तास करण्यात यावा या मागणीचं निवेदन दिलंय. तसेच 12 जानेवारीपर्यंत मागणी पूर्ण न केल्यास अकोला येथील वीज महावितरण कार्यालयासमोर शेतकऱ्यांसोबत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार सिरस्कार यांनी यावेळी दिला.
मी गुलाबराव तुकाराम बाखडे, शेतकरी असून जेव्हापासून महाराष्ट्रात हे शासन आलं तेव्हापासून शेतकऱ्याची पार थट्टा चालू आहे आणि नियमित वीज पुरवठा होत नाही. रात्रीच्या लाईनमध्ये कोणतंच काम करताना येत नाही. रात्री 9:40ला लाईन येते, सकाळी 7ला जाते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिवसाची लाईन देण्यात यावी, नेहमी करता नेहमी 12 तास नाही किंवा 10 तास देण्यात यावी, पण दिवसा लाईन देण्यात यावी दररोज, असे आमचे, जेणेकरून शेतकऱ्याची उन्नती होईल.
दररोज.
आणि रात्रीच्या लाईनमध्ये कोणत्या शेतीचं काम करता येत नाही, मजूर येत नाही, सापाची भीती, वाघाची भीती, हे असे खूप प्रश्न असल्यामुळे शेतकऱ्यांना दिवसाची लाईन देण्यात यावी.
बाया येत नाही.
तो कांदा लागवडीचा आणि रब्बी हंगामाचा लागवडीचा कार्यक्रम सुरू आहे. असं असताना MSEB कडून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा दिलासा मिळत नाही. वास्तविक कांद्याची लागवड हे दिवसाच होऊ शकते. महिलांकडून त्या ठिकाणी कांद्याची लागवड करणं ही परंपरा आहे. असं असताना लाईन रात्री सुरू असते आणि म्हणून सरसकट अकोला जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्याला सातत्याने दिवसभर लाईन असली पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाची मागणी आहे. आणि हे जर 12 तारखेपर्यंत जर त्या ठिकाणी लाईन सुरू झाली नाही तर पक्षाच्या वतीनं त्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.